असंच असतं, एक संपलं की दुसरं पडतं कोडं. अरे ऊर फुटस्तवर काय पळतोस दोस्ता, ऐक माझं जगून घे थोडं.
वा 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 वा.
अरे ऊर फुटस्तवर काय पळतोस दोस्ता, ऐक माझं जगून घे थोडं. अरे वाजव ना शीळ आणि मन हलकं कर.
वा.
अरे वाजव ना शीळ आणि मन हलकं कर. मनसोक्त पाठलाग करून फुलपाखरू धर. मनसोक्त पाठलाग करून फुलपाखरू धर. अरे इंद्रधनु कोणासाठी वाकून कमान करतात आणि पक्ष्यांचे थवे आकाशात का बरं फेर धरतात?
वा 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 वा.
इंद्रधनु कोणासाठी वाकून कमान करतात आणि पक्ष्यांचे थवे आकाशात का बरं फेर धरतात? अरे हिरवं कंच आहे तोवर आवडतं साऱ्यांना. हिरवं कंच आहे तोवर आवडतं साऱ्यांना. वाळल्यावर गुरही खात नाहीत वाड.
क्या बात है, वा वा.
वाळल्यावर गुरही खात नाहीत वाड. ऐक माझं जगून घे थोडं, ऐक माझं जगून घे थोडं. मी नसलो तर याचं काय होईल आणि माझ्या माघारी त्याचं काय होईल? मी नसलो तर याचं काय होईल आणि माझ्या माघारी त्याचं काय होईल, असा विचार मनात घोळतोच ना. आणि कितीही दमला शिनलास तरी हजेरीच्या भीतीनं पळतोच ना. कितीही दमला शिनलास तरी हजेरीच्या भीतीनं पळतोच ना. पण एक दिवस असा येतोच, पण एक दिवस असा येतोच, तिथून पुढं कायमचं खाडं. तिथून पुढं कायमचं खाडं.
सुंदर, सुंदर, सुंदर.
ऐक माझं जगून घे थोडं, ऐक माझं जगून घे थोडं. हे असं तर मुळीच नाही, असं तर मुळीच नाही की जबाबदारी झटकून दे आणि कर्तव्यातून पळ काढ. असं तर मुळीच नाही, जबाबदारी झटकून दे आणि कर्तव्यातून पळ काढ. एवढं मात्र निश्चित कर, स्वतःसाठी वेळ काढ.
वा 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 वा, क्या बात है.
एवढं मात्र निश्चित कर, स्वतःसाठी वेळ काढ. चकचकीत चकचकीत आणि गुलाबी शहरांपेक्षा छान असतं रे नितांतरम्य खेड. चकचकीत आणि गुलाबी शहरांपेक्षा छान असतं रे नितांतरम्य खेड. माझं माझं करून वाल्या रांजण भरशील ही साथ. माझं माझं करून वाल्या रांजण भरशील ही साथ. आणि कितीही मजली असू दे माडी, शेवटची अंघोळ दारात.
वा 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 वा.
आणि कितीही मजली असू दे माडी, शेवटची अंघोळ दारात.
मस्त.
पाण्यामध्ये वाहून जातील राखे संग हाड.
मस्त.
पाण्यामध्ये वाहून जातील राखे संग हाड. ऐक माझं जगून घे थोडं.
छान.
ऐक माझं जगून घे.
धन्यवाद सर. खरं म्हणजे 10.